प्रेक्षक मंडळी हो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता ज्या मम्मी साहेब आहेत त्यांचा मेकअप वगैरे चालू असतो आणि चित्रकार तिथून निघून गेलेले असतात. तर आता जी सपना आहे ती त्या माझ्या चेहऱ्याला फेस मास्क लावते आणि लावल्यावरती आता मम्मी साहेब म्हणतात मी आता खूप गोरी होईल, खूप भारी दिसेल. तर कवी म्हणते की मम्मी तुला आता भारी दिसायची काही गरज नाही, कॉलेजला मी जाते तू नाही, असं त्यांचं बोलणं चालू असतं. तर आता इकडं जे सत्याचे आजोबा पुणेरी बाबा असं पुणेरी काका ते असतात, ते आता तिकडे त्यांच्या घरी येतात, बाहेर येऊन उभा असतात आणि ते रिक्षावाल्याला म्हणतात की तू एवढ्या स्पीडने गाडी चालवली, एवढ्या याचे फिरला ना, तुझे 100 रुपये हे घे, तुझे 100 रुपये आणि निघ इथून चल. आणि ते आजोबा खूप कडक असतात. तर आता ते आतमध्ये यायला लागतात. सत्यान मंजू पण तिथे घरात असतात. तर आता आतमध्ये आल्यावरती आता लगेच ज्या मम्मी साहेबां ते असतात त्यांना बघून आता सपना खूप घाबरते आणि मोठ्याने ओरडते की मम्मी साहेब बाबा आले, असं ती मोठ्याने ओरडते. तर आता मम्मी साहेब म्हणतात कोण आलं, काय झालं सपने? तर आता लगेच ते बघायला लागतात. तर ते आजोबा असतात. मम्मी साहेब तर खूप घाबरून जातात. मम्मी साहेबांचे ते सासरे असतात. तर आता इकडे जो सत्यन मंजू असतात ते तिथे आतमध्ये असतात. मंजू त्यांना ओळखत नाही, त्यांना पहिल्यांदाच बघितलेलं असतं. तर आता सत्या म्हणतो की माझे आजोबा आहे. तो मंजूसोबत ओळख करून देतो आणि मंजू पाय पडायला लागते त्यांच्यावाल्या. तर आता लगेच ते आजोबा म्हणतात की हे बघ, माझ्या पाया अजिबात नाही पडायचं, तुला पाय जर पडायचं असेल ना आतमध्ये जा आणि सुंदर अशी साडी वगैरे नेस आणि साडी वगैरे घाल आणि चेंज करून इथं ये आणि मग माझ्या पाया पड. ही तुझी वर्दी ना ती बाहेर आणि इथं घरात तू सून आहेस आमची, त्यामुळं तू घरात सुनासारखं राहायचं आणि बाहेर ती वर्दी घालून हिंडायचं, मला अजिबातही असं चालत नाही, असं ते आजोबा म्हणतात आणि मंजूला तिथून काढून देतात. मंजू घरात जाऊन परत साडी घालून बाहेर येईल. आता लगेच ते आजोबा खूप कडक असतात. आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की आता सत्याच्या आणि मंजूच्या आयुष्यामध्ये नक्की काय नवीन वादळ सुरू होतंय, हे सगळं बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.